फ्रेंड्स, माझं नाव आहे शार्वी. Welcome to my channel Sharvi's World. तर आज माझं स्कूल चालू झालं आहे, तुमचं पण झालं असेल ना? तर मी आज स्कूलमधून एक प्रार्थना बोलून दाखवणार आहे, तुम्ही पण माझ्यासोबत बोला. आता जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Let's start. Thank you. Car माझा या ज्ञानमंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमन पाखरा. सत्यम शिवम सुंदरा. विद्याधन दे आम्हास, एक छंद एक ध्यास, नाव नेई पैल तिरी दया सागरा. सत्यम शिवम सुंदरा. हो आम्ही नीतिमंत, कलागुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा. नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. धन्यवाद.